मिठाईवाल्याला एक बाई अशी म्हटली की <laughs> ओ ते गाढवाच लीत किती आहे झालं की दोघं पण आई वडील दोघं पण हाल हाल होऊन वारले. कसला हानी म्हणून कसलं काय मरताना पण त्यांच्या वाट्याला दुःखच आलं. असं मारलं काय काय मन मारले.
ती का नेसायची?
साडी नेसायलाच जास्त यायचं नाही, कसं तर गुंडाळायचं. इच्छा म्हणून जगलोच नाही तर जगायचं म्हणून जगलो.
चला आज आपण जाऊया माझ्या आईच्या बालपणात, बघूया तिच्या बालपणाच्या गोष्टी कशा होत्या. आई मला जरा सांग, तुझं लहानपण कसं होतं, म्हणजे काय काय असायचं लहानपणी, मज्जा वगैरे?
आमचं लहानपण म्हणजे कसं, आमचं सगळं एकत्र कुटुंब होतं. आत्याच्या मुली, अं, चुलत बहिणी, आम्ही सगळ्या अशा सात आठ जणी सगळ्या एका वयाच्या. असं लहानपणी एकत्र खेळायचं, एकत्र शाळेत जायचं. आणि आमची आजी कसं करायची, आमच्यात भरपूर दूध दुभतं, दही दूध भरपूर असायचं आणि जनावरं पण घरचीच असायची. मग आमची आजी काय करायची, असं लोणी काढायची, मध्ये खांब असायचा, त्याला असा मोठा डेरा असायचा. मग ते लोणी काढायला असं आमची आजी बसायची. मग लोणी काढायला बसायला की सगळ्या आम्ही जणी सगळ्या वळीनं बसणार. मग सगळ्याला आमची आजी असं लोण्याचं गोळं एवढं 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 करून सगळ्याला खायला देणार.
किती गाया होत्या, म्हशी?
दोन म्हशी गाया भरपूर होत्या आमच्यात, सात आठ जनावर तर होती.
हं.
पण सगळं घरचं, पेरू घरचं, डाळिंब घरचं, सगळे फळं जेवढी आपली आपली ओरिजिनल फळं आहेत का नाही, रामफळ, सीताफळ, केळीच्या तीन चार बागा होत्या आमच्या. असं बाहेरचं काही आम्ही खाल्लेलं नाही, सगळं घरचं. त्यामुळे अजून पण आम्ही स्ट्रॉंग आहे.
तुमचं बाजार वगैरे कसा असायचा? बाजारात तुम्ही जायचा विकत घ्यायला का तुम्ही विकायला जायचा, कसं काय?
आम्ही विकायला जायचं, मज्जा मज्जा म्हणून आम्ही विकायला जायचं. म्हणजे आमच्यात लहानपणी कसं यल्लमाची यात्रा मोठी भरायची. मग त्यावेळेला किती चार आण्याला सगळं पिक्चर आठ आण्याला असं असायचं. मग आम्ही काय करायचं, एरंड्या विकायचं, भाजी विकायचं, केळी विकायचं. त्यावेळेला किती पाच रुपये असायचे. पाच रुपये म्हणजे फार मोठे त्यावेळेला. तेवढे पैसे घेऊन यात्रेत आम्ही जायचं. तेवढ्या फुल यात्रा चार पाच दिवस आम्ही काढणार त्या पाच रुपये. आणि आम्हाला कसं त्यावेळेला टीव्ही नव्हती, मोबाईल नव्हते, काय नव्हते, येऊन जाऊन पिक्चर बघायचं वेळ. मग असं करायचं की इथनं जायचं यात्रेत, काय खायचं नाही, प्यायचं नाही, काय नाही. गेलं गेलं की दोन दोन तीन तीन पिक्चर बघितल्याशिवाय घरीच यायचं नाही.
एका दिवसात तीन तीन पिक्चर बघायचे?
तीन तीन पिक्चर बघायचं आम्ही.
सकाळपासून रात्रीपर्यंत.
सकाळपासून रात्रीपर्यंत.
कुठले पिक्चर लागायचे तेव्हा?
ते रा दादा कोंडकेचे राम राम गंगाराम, चिमणी पाखरं, परत मला घेऊन दादा कोंडकेचे भरपूर पिक्चर असायचे. आणि यात्रेत फुल कॉमेडी म्हणजे दादा कोंडके.
आणि दादा कोंडकेचे पिक्चर हाऊसफुल असायचे. आम्ही सगळेच, आमच्या घरातले सगळेच, आई वडील सगळे, बहीण भाऊ सगळे, आम्हाला एवढं वेड होतं पिक्चरचं की सगळे आम्ही पिक्चरला जायचो.
आणि मग खायला काय असायचं यात्रेत तेव्हा?
चिरमुरे, जिलेबी, गुलाबजाम. ते गुलाबजाम म्हणजे काय खेड्यातल्या बायकांना त्यावेळेला माहित नव्हतं. <laughs> गुलाबजाम म्हणजे काय, गाढवाचं लीद म्हणायचं.
<laughs> म्हणजे गाढवाचं लेंडूक.
<laughs> मिठाईवाल्याला एक बाई अशी म्हटली की <laughs>
<laughs>
ओ ते गाढवाचं लीद कितीला आहे? त्यावेळेला आम्हाला पण माहित नव्हतं की हे गुलाबजाम काय असते. फक्त जिलेबी, चिरमुरे, मेवा मिठाई असलंच आम्हाला फक्त माहित होतं. आणि ते बुड्डी कबाल साखरेच गोल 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 फिरवून देतात ते.
हम्म. कितीला मिळायचं तेव्हा मग ते गुलाबजाम वगैरे?
ते काय पाच पैसे त्यावेळेला गुलाबजाम म्हणजे हा प्रकार महाग होता, त्यामुळे आम्ही खायचोच नाही ना. कितीला मिळते हा तर प्रश्नच नाही.
<laughs> खाल्लंच नाही कधी?
फक्त आमचे वडील काय करायचे, न्यायचे भरपूर फिरवून आणायचे आणि जेवढा पाहिजे तेवढा रस पाजून आणायचे तेवढं यात्रेत. दुसरं काही सुद्धा आम्हाला खायला घेऊन देत नव्हते, फक्त रस. रस पेला की दुसरं काही मागणारच नाही ना. मग
पोट भरायचं. चांगली आयडिया.
खेळणी हा प्रकार तर माहितच नाही आम्हाला कसला.
मग पाळण्यात वगैरे बसायचं का?
पाळण्यात भीती वाटायची, पाळण्यात कधी बसलो नाही आम्ही, फक्त पिक्चर बघणे एवढंच तेवढं.
हम्म. आणि दिवाळी वगैरे कशी असायची तेव्हा?
दिवाळी काय घरचं सगळं जात्यावर काढायचं, आमच्या आयांना जात्यावर सोजी काढायला लावायचं, कंट्रोलला त्यावेळेला रवा मैदा मिळायचं. आम्ही इतकं खुश व्हायचं की आमची आजी काय करायची, राळ्याच्या पिठाच्या करंज्या करायची. मग आम्ही शोधून शोधून त्या दुसऱ्याच्या आल्याला रव्याच्या करंज्या काढून खायचं. त्यावेळेला रव्याच्या करंज्या म्हणजे काही माहीतच नव्हतं. दुसऱ्याचं तर जे येतंय नाही फराळाचं त्यात आम्ही शोधून काढणार की रव्याच्या कशा असतात त्या बघायला. म्हणजे हे सगळं ओरिजिनल पहिला जे शेतात पिकत होतं त्याच्यापासूनच घाण्याचं तेल काढणं, करडी घरात पिकत होतं, करडीचं तेल काढून आणायचं. आमच्या आजीला असं बाहेरचं अजिबात आवडत नव्हतं काय, सगळं घरी करायचं तयार.
हम्म.
गुळ घाण्याचा घरी तयार करायचं, काकवी दोन दोन डबे असं काकवी तयार.
काकवी म्हणजे?
काकवी गुळाच्या अगोदरची जी रेसिपी असते की नाही प्रोसेस, ते आता काकवी तयार असते. काकवीपासून गुळ तयार करतात. म्हणजे घरी आमचा ऊस असायचा, घाण्याला न्यायचा, त्याचा रस तयार करायचं, त्याच्यापासून काकवी तयार करायची. ती काकवी दोन दोन डबे आम्ही घरी आणायचं, चपाती बरोबर छान लागायची ती काकवी. आता काकवी हा प्रकार म्हटलं तर पोरं विचारतात काकवी म्हणजे काय.
असं लहानपण आमचं इतकं आनंदात इतकं आनंदात गेलं की बालपण आठवलं तरी सुद्धा आता पोरांना बालपण म्हणजे काय, मोबाईल, टीव्ही आणि बाहेर एक येऊन जाऊन क्रिकेट, दुसरं काही माहित नाही. रा- आम्ही लगोरी खेळायचो, सूरपारंबा खेळायचं, झालं तर ते जिबल्या खेळायचं, कोपरानं ते गद्याचे घरं काढायचं, तसलं खेळायचं, पत्त्याची पानं खेळायचं, भरपूर खेळायचो आम्ही.
आणि तुम्ही काय खेळायचं मग? आणि हादगा हादगा लई मस्त खेळायचं.
हादगा खेळायचं. शाळेत हादगा असायचा आमचं, प्रत्येक वर्गाचा एक दिवशी हादगा असायचं, ती खिरापत ओळखायचं. घरी पण आम्ही हादगा तयार करायचं, एक मोठं पाटी घ्यायचं, त्याच्यावर हादग्याचं चित्र काढायचं, ते अं, कॉलनीतल्या बायका पोरी बोलवायचं. मग प्रत्येकीने एक दिवस सोळा दिवस हादगा असायचा, प्रत्येकीनं एक दिवस खिरापत आणायची, ती खिरापत ओळखायला लावायचं. परत ते आषाढ महिन्यात एक गुळलवा म्हणून असायचं, ते कुंभारची तयार करायचे असं गुळलवा, ते गुळलवा घ्यायचं, त्याच्यावर खपल्या टोचायचं, ते गुंजा लाल असते, ते गुळलवा होतं आमच्या वेळेला, ते असं असायचं कुंभाराकडं.
गुळलवा म्हणजे मातीचं.
तुमचं ते पिगी बँक करताय का नाही तसं असायचं.
हा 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 हा.
मग त्याला ते खपल्या टोचायचं, मग ते खेळायला आम्ही घेऊन जायचं, राजी बसकर जवळ जाऊन खेळायचं, जेवण घरचं घेऊन जायचं, खायचं. खूप खूप म्हणजे खूप बालपण आमचं छान गेलं.
पिकनिकला जायचा म्हणजे पोहायला वगैरे शेतात जात.
पोहायला विहिरीत तासन तास विहिरीत पडायचं आम्ही पोहायला.
आणि शाळा आवडायची का?
शाळा अजिबात आवडायची नाही.
<laughs> शाळा चुकून विहिरीत पोहायला जायची.
शाळेचे दोन दोन तास बुडवून आम्ही मधल्या सुट्टीत जे गेलं की दुसऱ्या मधल्या सुट्टीतच जायचं. आणि माझ्या मैत्रिणींचा एक ग्रुप होता, आमची विहीर होती शेतात मोठी, त्या विहिरीत जे जाऊन पडायचं दोन दोन तास शेताच्या विहिरीतनं बाहेरच निघायचं नाही. आणि सोलाना परत गाजर हे शेतातलं सगळं असायचं ना, मुगाच्या शेंगा, मटकीच्या शेंगा, सगळं असल्या शेंगा खायचं, तुरीच्या शेंगा.
आई मला सांग, तू शाळा का सोडलीस?
शाळा मला म्हणजे गणित आणि इंग्लिश हे विषयच आवडत नव्हते. गणित एकदम माझं कच्च, त्यामुळे मला गणिताचा इतका कंटाळा यायचा की दहावीत माझे विषय गेले, त्यामुळे गणितात विषय गेल्यामुळे शाळा सोडून दिली, पुढे शाळा शिकलेच नाही मी.
आणि खरं कारण सांग, अजून एक कारण होतं तुझं. सांग सांग
ही आमचीच.
सांग, काय नाही लाजायचं नाही, सांग.
मला दहावीची परीक्षा होती, बोर्डाची परीक्षा होती, माहित नाही काय नाही, त्यामुळे भिवून पेपरच लिहिला नाही,
मग ती त्या भीतीनं खरं तर शाळा सोडली तिनं, कारण की आजोबा म्हणत होते पुढे शिक, अजून परत एकदा परीक्षा दे, पण त्यावेळी अवेअरनेस नसल्यामुळं त्या भीतीमुळं तिनं शाळा सोडली.
शाळा सोडली मी.
नाही तर माझी आई आज वकील असती.
काहीतरी असती, नक्की असती.
काय तर झाले असते भविष्यात.
हम्म. तर असं वाईट वाटतंय का आता की का शाळा शिकली नाही?
हम्म. आता वाईट वाटतंय, आता वाईट वाटून काय उपयोग आहे? त्यावेळेला शिक म्हणताना शिकलं नाही, ती चूक आमची आहे.
मग तू आईच्या जवळ होती जास्त का बाप्पा बाबांच्या?
मी आजी जवळ होते माझ्या. माझी आजी इतकं माझा लाड करायचं, सगळ्या पोरींच्या पेक्षा माझा लाड जास्त करायची.
हम्म.
आमची आजी एकदा अंजडला गेलती, सगळ्या पोरी दोसराकडून पडल्या होत्या. म्हणजे इतकं आमची आजी आमच्या लाड करायची, कारण आमच्या आया कामं करणार ना, मग आजी घरी असायची, आजीच दूध पाजायची, आजीच आम्हाला सांभाळायची. इतकं आमची आजी आमची लाडकी होती. आजी आमची खूप खूप लाड करायची आमचं. आईचं आम्हाला जाणवूच द्यायची नाही आमची आजी. आयांना काय त्यातनं वेळच मिळायचा नाही, नाही मुलींना प- प्रेम करायला, लाड करायला, रात्री काय झोपेल तेवढं आईच्या खुशीत तेवढं.
आजोबा कधी मारले का तुला?
आईचा मार खाल्लाय, वडिलांचा नाही.
<chuckles>
वडील खूप लाड करायचे माझे, मोठ्या बहिणीला खूप ठोकायचे.
<chuckles>
ती वांड होती ना, तिला भरपूर मारायचे.
कपडे कधी मिळायचे मग तुम्हाला?
कपडे म्हणजे आमच्यात आमच्या वडिलांना कसं एक पाडवा नवीन वर्ष आणि यल्लामाची यात्रा आली की दोन दो दोन्ही टाइम फक्त आम्हाला नवीन कपडे मिळणार.
पाडवा म्हणजे गुढीपाडवा.
गुढीपाडव्याला एक नवीन वर्ष म्हणून आणि यल्लमाची यात्रा एक आपली जत्रा, या- यल्लमाची यात्रा म्हणून एक कपडे मिळावा. नाहीतर इतर वेळेला कसं शाळेत जायला सगळं निळं पांढरं.
हम्म.
आणि परत आम्ही कसं माझ्या बहिणी, आम्ही चौघी, आमच्या चुलत बहिणी दोघी, परत आत्याच्या मुली, आम्ही सहा जणी असायचं. मग आमच्यात एक मारवाड्याचं दुकान होतं, वडिलांचा मित्र होता, मग त्यांच्या दुकानात आम्हाला नेणार सगळ्याला. आणि एक टेलर होता, एक डोळा नव्हता त्या टेलरला. मग ते वडील काय करायचे आम्हाला प्रत्येकाला
डोळा नव्हता तर त्याला काय म्हणायचं तुम्ही?
हेकना.
<chuckles>
<laughs> मग तो टेलर रामू टेलर म्हणून होता. मग ते एक तागा घेणार, कुठला आवडतंय ते सांगा म्हणणार, एक तागाच काढणार. मग प्रत्येकाची माप घेऊन ती टेलरला शिवाय लावणार कपडे.
हम्म.
मग विकतचे कपडे कधी नाही, सगळे शिवूनच घेणार.
म्हणजे विकतचे कपडे घेत नव्हते? हम्म.
खूप म्हणजे खूप आमच्या त्यावेळेला निळं पंढरच असायचं. आणि सहलीला जरी आम्ही चाललो तर दुसऱ्याचे कपडे मागून आम्ही सहल केलेली आहे. एवढी परिस्थिती म्हणजे आमची नाजूक होती. आणि एक चप्पल असं करणार की चप्पल पण तसंच बरं काय, चप्पलला एक चांभार होता, लक्ष्मण चांभार म्हणून. मग त्या चांभाराकडे काय करणार, प्रत्येकाची माप देणार.
नावं लक्षात आहेत अजून.
घरी येऊन तो माप घेणार चांभार आमची प्रत्येक मुलीची, आणि तो त्याच्याप्रमाणे चप्पल बांधून आणून देणार आम्हाला, कातड्याचे चप्पल.
हम्म. कशाच्या? कातड्याच्या?
वर्षात एकदाच?
वर्षात एकदा प्रत्येकीला चप्पल बांधून, असं तयार चप्पल कधी कोणाला घेऊन देणार नाही.
नाही. अरे वा, किती छान.
हा, आणि आणि सहलीला आमच्या आई जाऊच द्यायची नाही. आम्ही जाऊन कचेरीतनं दादांना हे करणार, त्या कचेरीतूनच शाळेत जाऊन पैसे भरणार. मग आईला माहिती व्हायचं की उद्या सहल आहे, ते आदल्या दिवशी आम्ही सांगणार की बाबा आम्ही सहलीला जाणार आहे. मग आमच्या आई चपाती, ते डाळीचं ते डाळ भिजवलेलं ते डाळ वाटण करून द्यायचं, चपाती बांधून द्यायचं.
ते डाळ जे आईला आजी आईला द्यायची, आम्ही कॉलेजला जाऊपर्यंत आमच्या सहलीला आई तेच द्यायची.
आणि फेवरेट म्हणजे भजी, दुसरं काय आमच्याकडे तसलं वेगळं दुसरं काय नसायचं.
<chuckles>
पुरी भजी भाजी बिजी असलं काय माहितच नव्हतं आम्हाला. पोहे हा प्रकार तर माहितच नव्हता. <laughs>
पोहे लग्न झाल्यावर खाल्ले असेल पहिल्यांदा.
हम्म, पोहे आम्हाला माहितच नव्हतं त्यावेळेला तसलं पोहे ते काय गाजरा ह्याचा रताळाचा किस, रताळाच्या भातोड्या, हे सगळं आमचं उपवासाचा प्रकार.
हम्म.
त्यावेळेला शाबू वरी असलं काय माहितच नसायचं ना.
हम्म.
एकादशीला केलं तर ते रताळाचा किसच करणार आमची आजी. गुळ घालून शिजवायचं, ते खायला द्यायचं, गुळाचा चहा प्यायचं, गुळाचा चहा तर दूध घालून ती द्यायची एवढी पितळी पितळी भरून प्यायला.
असं पितळीने प्यायची चहा त्या.
पितळीनं चहा त्यावेळेला कप अशी हा प्रकार कुठला काय.
आपण कसं
आम्ही कसं दोघी शाळेला आमच्या वडील होते इकडं आत्याकडं राहायला, म्हणजे आमचे वडील होते कचेरीत कामाला, त्यामुळे त्यांना काय आम्ही खाल्ल्या मळ्यात असल्यामुळे त्यांना येऊन जाऊन जमणार नाही. मग आम्ही तिघी चौघी असल्यामुळे मग आमच्या आईला काय म्हटले आमच्या आत्या, जावा तुम्ही पण इकडे येऊन राहावा. मग आमची परिस्थिती अशी होती की त्यावेळेला काय घरं नव्हती काय नाही, असे सिमेंटचे विटा सिमेंटची घरं नव्हती काय नाही. झोपड्या पहिलाच्या कशा झोपड्या होत्या तशी आमची एक झोपडी होती, त्या झोपडीत आम्ही राहायचं.
हम्म.
आमची आई वडील आम्ही दोघी बहिणी, दोघी तिघी बहिणी खूप लहान होतो. त्यातनं पण आम्ही तशातनं मग राहून मग बालपण आमचं त्या झोपडीत गेलं. परत आमच्या वडिलांनी कसं, आमचा भाऊ झाला तीन नंबरचा, त्यावेळेला त्यांनी घर बांधलं. त्यावेळेला किती असंच दगडी बांधकाम होतं, एक दोन तीन खोल्याचं बांधकाम होतं ते पण. त्यात सगळे आम्ही सगळे एकत्र राहत होतो, भावंड ते सगळे. त्याच्यापासून मग ते पण वरनं गळायचं. पावसाळ्यात कसं एक जण वर छत्री धरायचं, खाली चूल असायची, चुलीवर एक जण स्वयंपाक करायचं, वर छत्री धरायची. अशा परिस्थितीत आम्ही काढलं. परत तसं परिस्थिती वाढत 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 मग चांगलं घर झालं, चांगलं.
किती भाऊ आहेत तुला? दो बहिणी किती होते तुला?
मला मला धरून आम्ही चौघी आणि भाऊ एकटाच.
चार, तुम्ही चार जण. हम्म. आणि
दोघा होता, दुसरा तीन वर्षानंतर वारला.
तेव्हा किती तीन वर्षाचा असताना वारला.
तीन वर्षाचा असताना वारला. मग झालं आमचं लग्न झालं, सगळं झालं, जिकडं तिकडं सगळं झालं. चारी बहिणींचे पण लग्न झाले सगळं.
आणि लग्नाच्या वेळी तू बाबांना बघितली होतीस का आधी?
हम्म, अगोदर एक दिवस आलते बघायला त्यांनी, त्याच्यानंतर लग्नात.
हम्म. डायरेक्ट तुला विचारलं होतं का पसंत आहे का नाही?
असं आमच्या पसंतीचा प्रश्नच नव्हता ना त्यावेळेला, आई वडिलांच्या पसंतीचाच प्रश्न होता ना.
हम्म.
मुलगा फक्त हा त्या वेळेला कसं सगळे बसलेले असायचे, त्यात मुलीला पाटावर बसवायचे, ते काय नवऱ्याबरोबर बोलू पण शकायचे नाही, बघू पण शकायचे नाही. वर तोंड करून बघितलं तर लोक बघतात म्हणून खाली मान घातलेली खालीच करायचं. हा, दुसऱ्याने सांगितले बाबा होय हा मुलगा चांगला आहे म्हटले की हा असं म्हणायचं एवढं. लग्नातच बघायचं मग.
हम्म.
लग्नानंतर पण लगेच कुठलं बघायला, ओळख नसत्या काय नसत्या.
मग लग्नानंतर तुला त्रास झाला का थोडासा का नाही?
थोडंफार म्हणजे असं त्यांच्या आवाजामुळे काय का बशा पडल्या.
<laughs> म्हणजे का माझ्या म्हटलं म्हणजे भ्यायचीस का?
हा, त्यांचा आवाज मोठा असायचा ना, मग हातातनं थरथर कापून ते बशा पटायच्या पडायच्या खाली.
हा. किती किती अ, वय वय काय वजन किती होतं तुझं लग्नाच्या वेळी? तीस?
माझा असेल तीस पस्तीस पर्यंत असेल.
ती प्रेग्नेंट असताना सुद्धा तिचं पस्तीस किलो वजन होतं. असली अशी एकदम अशी मरतुकडी होती ती. लग्नानंतर हनीमूनला कुठे गेलेला?
कुठला हानी म्हणून कुठलं काय,
कुठेच गेला नाही फिरायला?
कुठंच नाही. त्यांची नोकरी असायची पोलिसाची, ह्यांना सवड नसायची. कसला हानी म्हणून कसलं काय, आम्हाला खोली पण प्रायव्हेट म्हणून मिळायची नाही त्यावेळेला. सासू असायचे, सासरे, दीर, नंदा, सगळे एकत्र कुटुंब.
त्याच्या आधी साडी घालायचीस का कधी?
लग्नाच्या अगोदर परकर ब्लाउजच घालत होते मी.
मग तुला त्रास झाला का लग्नानंतर साडी घालायला?
हं, खूप झालं.
<laughs> येत होती का नेसायला?
साडी नेसायलाच जास्त यायचे नाही, कसं तर गुंडाळायचं. पिन हा प्रकार तर माहीतच नव्हता. पिन थोडा लग्नानंतर एक बाळ झाल्यानंतर पिन लावायला शिकलो आम्ही.
<laughs> मग साडी कोण नेसवायचं का तूच नेसायचीस?
माझं मीच नेसायचे, कसं तर गुंडाळायचं आपलं.
कसं तर गुंडाळायची. <laughs>
साडी हा प्रकारच आवडत नव्हता मला मेन म्हणजे.
मग आता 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 तुला तर घाल घाल म्हटलं तर चुडीदार तर घालायचं.
पूर्वी घातलंच नाही ना, आता घातलं तर आपलं आपल्यालाच कसं तर वाटतंय ते घालायला.
पण तुझी इच्छा आहे ना, मनातून घालायची इच्छा आहे.
मनातून नाही केलं पण नाही, ते वयाच्या मनानं आपलं आपल्यालाच बरं वाटत नाही ना घालायचं.
असं मन मारतात पहिले.
असं मारलं काय काय मन मारलंय. विहीर असायची आमची, विहीर होती. विहिरीतून कळशीतून काढून कळशी कमरेवर घेऊन, पायऱ्या पण नव्हत्या विहिरीला, तसं आम्ही पाणी वरती काढायचं विहिरीतनं आणि अर्धा किलोमीटर कडेवर घेऊन पाणी भरायचं.
बापरे.
त्यावेळेला नळ नव्हते, नळ होते तर नळाला लवकर पाणी यायचं नाही. नळ होते तर अर्धा अर्धा किलोमीटरवर जाऊन पाणी आणायचं नळाचं. खूप हाल काढलं पाण्याचं पण आम्ही.
नऊ महिन्याचं पोट घेऊन पाणी भरायचे.
हो.
आता आपण बेड रेस्ट.
आताच्या मुलींना कळशीतनं नळाचं पाणी कळशीत ओतायचं जीवावर येते. आजोबांना आमच्या लहान भाऊ वारला ना तीन वर्षाचा असताना. लहान भाऊ वारल्यानंतर आमच्या वडिलांनी इतकं टेन्शन घेतलं, इतकं टेन्शन घेतलं की त्यात त्यांना पॅरालिस झाला. पॅरालिस झाला, त्यात त्यांनी आठ वर्षे काढले पॅरालिस मध्ये. अर्धा अंग गेलेलं, त्यांचे इतके हाल झाले की त्यावेळेला कमोड म्हणजे पण काय माहित नव्हतं. खाली झोपवायचं, संडास काढायचं. आमच्या आईचं पण खूप हाल झालं त्यांची सेवा करून हे करून. ते वारले त्याच्यानंतर एक दोन महिन्यातच आमची आई पण काय केली, असं टॉयलेटला जायला गेली, तिचा पाय घसरला, तिचा पण पाय मोडला. त्यात तिचं पण कुबड्या झाली. ती पण आठ वर्ष अंथरुणाला होती. त्या आठ वर्षानंतर ती पण वारली. इतकं दुःख झालं की दोघं पण आई वडील दोघं पण हाल हाल होऊन वारले. ते एक दुःख वाटतंय. आता आई वडिलांची उणीव भासत्या, पण आठवणी येतच राहतात ना बालपणीच्या आई वडिलांच्या. दोघांचं पण इतकं त्रास झाला. कधी आमचे वडील आईला कुठं न्यायला, कुठं फिरायला न्यायला नाही, कुठलं देवदर्शन नाही, काही नाही. येऊन जाऊन कचेरी, घर, झाड. त्यांना इतकं झाडाचं वेड होतं की दोन दोन तीन तीन एकर सगळे त्यांनी शेतीच शेतीत सगळे बागायतच करून टाकले होते. काढ डबर की झाड लाव, काढ डबर की झाड लाव. त्यांना आम्ही सांगून थकलो की आई वडिलांना, आईला कुठे तर फिरायला नाही. तसं कधीच कुठल्या पै पाहुण्यात त्यांनी नेले नाहीत की कधी गावाला गेले नाहीत का स्वतः सुद्धा कुठं गावाला गेले नाहीत. स्वतः कष्टात हाल आपण काढले ते काढले ना, आमच्या आईचं पण कष्टातच हाल गेलं. तिची इच्छा खूप मारली त्यांनी खरं म्हटलं. आमची आई सुद्धा इतकं कष्ट खाल्ले की शेतात आमच्या पपई असायचा, तर हे असायचं, केळी असायचं, भाजीपाला असायचं. त्यावेळेला कसं असे गाडे पण नव्हते की वाहतूक करून बाजारात आणण्यासारखं. आमच्या आई आणि आमची काकू प्रत्यक्ष डोक्यावरून पाट्या आणून बाजारात नेऊन ठेवणार. मग आमच्या आत्या, आमच्या आजोबा ते मंगळवारच्या बाजारात विकणार. एवढं आमच्या आई आणि आमच्या काकून कष्ट खाल्ले, भरपूर कष्ट खाल्ले त्यांनी. कष्टातून दिवस काढले पण त्यांना सुखाचे दिवस मिळाले नाही. शेवटी पण त्यांचं असं दुःखातच जीवन गेलं. मरताना पण त्यांच्या वाट्याला दुःखच आलं.
तुझी लहानपणापासूनची कुठली एक मैत्रीण आहे का मग अजून? का किती आहेत?
माझ्या मैत्रिणी भरपूर आहेत आणि त्या म्हणजे लग्न झालेल्या पण मैत्रिणी जतमध्येच आहेत.
हम्म.
एक पाच सहा मैत्रिणी तर जतमध्येच आहे. आमचा ग्रुपच आहे जतमधल्या मैत्रिणींचा. एक बालपणीची मैत्रीण होती, ती आता सध्याला मुंबईला आहे. तिचे मालक इन्स्पेक्टर होते, ते कॅन्सरनं वारले तर. पण ती खूप माझी बालमैत्रीण. एका ताटात जेवणार आम्ही, एकत्र सहलीला जाणार, एका बेंचवर बसणार, सगळं एकत्र. ते असाबाई म्हणायची एक लहानपणीची बालमैत्रीण आहे. ते हातगा खेळायला, खेळायला.
अजून येते ना ती आमच्या घरात, अजून म्हणजे रोज येते ती, म्हणजे ती किती ओरड काय कर, रोज येते ती आमच्या घरी अजूनही,
रोज रोज येते ती. आणि तिला माझ्या माझ्याशिवाय करमत नाही.
अजूनही. आपली आहे का अशी कुठली एकदम लहानपणाची मैत्रीण एवढ्या वयापर्यंत, आई साठ वर्षाची आहे, एवढ्या वर्षापर्यंत?
खूप मैत्रिणी आहेत तशा.
तुझी कुठली एक इच्छा आहे का अशी जी अपूर्ण राहिली आहे, म्हणजे आयुष्यात असं वाटते की ही एक इच्छा होती माझी, ती करायची राहिली?
तशी काही इच्छा मनात आणलीच नाही. इच्छा म्हणून जगलोच नाही तर जगायच म्हणून जगलो खूप.
आता पुढं ह्याच्या पुढं तुला काय इच्छा आहे का की ही एक माझी इच्छा आहे, एवढं होऊन मग म्हणजे हे मिळालं तर बास?
नाही नाही, आता इच्छा अशी काही राहिलीच नाही माझी. अहं. येईल त्या दिवसाला ढकलत जाणे. फक्त आता एकच इच्छा आहे, चांगली सून मिळावी, आपलं आयुष्य चांगलं जावं, बस.
तर अशा गोष्टी चालतच राहतील, कारण की एकदा बालपणात घुसलं की मग बाहेरही वाटत नाही.
<laughs>
तर असं मस्त माझ्या आईचं बालपण होतं, मला पण असं आठवण असं वाटतं किती छान होतं. कधीतरी माझं पण बालपण घेऊया आपण, <laughs> मस्त वाटतंय. चला मग भेटूया परत एकदा.
चला चला भेटूया.
नमस्ते.
नमस्कार.